नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनल चॅनलवरती तुमचं. तर कालचा व्हिडिओ आहे हा. तर अचानक हे काका आले, यांनी अगोदर सात पाच सहा दिवसापूर्वी येऊन गेलेले होते आणि संध्याकाळी पाच साडेपाच पाचचा टायमिंग आहे होता. तर माझे भाऊ, माझा भाऊ, मावस भाऊ, आम हे सगळे माझी मावशी घरी येऊन नुकतेच गेले होते. त्याच्यानंतर अर्धा तासाने, अर्ध्या पाऊण तास आम्ही घरामध्ये थोडंसं टी व्ही वगैरे बघितलं आणि नंतर हे काका आले. तर ते मला बोलले की आम्ही हे पिल्लू जे आहेत कबूल केलेलं आहे तुमच्याकडनं. तर आम्ही पिल्लं द्यायचे कॅन्सल केले होते, पण यांनी कधी त्यांना कबूल केलं मला पण ते माहिती नव्हतं. तर मी त्यांना म्हटलं की हे बघा, पिल्लं तर काय आता आम्ही सेल करत नाही आहे, पण यांनी कबूल केले तर मग मी बघते यांना विचारून. तर मग मी घरात आले आणि त्यांना बोलले की अशा अशा पद्धतीने काका आलेले आहेत, काय करायचं? तर हे म्हटलं आता देऊन टाकू, कारण ते त्यांना मी हो म्हटलं होतं. पण मग ते चार पाच दिवसापूर्वी आले होते, तर तेव्हा त्यांनी आम्ही त्यांना ऐंशी रुपयाचा रेट सांगितला होता. त्याच्यानंतर रेट आता वाढलेले आहेत, कारण आजच सकाळी आणखीन एक कस्टमर जे झालेला आहे त्याचा पण मी ते व्हिडिओ काढलेला आहे. तर ते आम्ही इथे अगदी शंभर रुपयांनी पिल्लू दिलेलं होतं. मी त्यांना म्हटलं नाही, घेऊन जाणार असेल तर महिन्याचं पिल्लू आहे, शंभर रुपयांनी तरी न्यायला पाहिजे, म्हणजे आम्हाला परवडेल, नाहीतर पूर्णच तोट्याचं हे होऊन जाईल. पण ते खूप लांबून आले होते, ते सात आठ किलोमीटर अंतरावरून आले होते, त्यांच्या मानाने लांबच होतं. आणि कुठेतरी कडीत मांडवं म्हणून इथे कुठं गाव आहे, तर फत्तेबाजच्या ते साईडनीच असं काहीतरी बोलले. मग म्हटलं की यांना म्हटलं की आता त्यांना जे आहे तर पिल्लं तुम्हाला द्यावे लागतील, कारण वयस्कर आहे आणि एवढे लांब आलेले आहेत, म्हणून आम्ही ते पिल्लं त्यांना लगेच द्यायचे ठरवले. त्यांना जास्त न्यायचे नव्हते, त्यांचा पण गायांचा गोठा होता, तर त्यांच्याकडे खूप गाया आहेत, मा माझ्यापेक्षा पण जास्त त्यांच्याकडे गाया आहेत. आणि मला तर हे ऐकून खूप चकित वाटलं की त्यांचाही चारा माझ्यासारखाच अगदी थोडासा शेता शेती आहे आणि सगळा चारा गायांचा विकत घेतात आणि ते त्यावरती ते दूधधंदा करतात. आणि काही जे गाया आहेत दुधाच्या आहेत, तर काही त्यांच्या दुधाच्या नाही आहेत. आणि अशा पद्धतीने ते बिझनेस करतात. आणि त्यांच्याकडनं एक चांगला अनुभव भेटला की गायांमध्ये त्यांचा एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता आणि कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांच्याकडून ऐकायला भेटलेलं होतं. आता मी जे आहे इथून पिल्लं घेत होते, कारण पिल्लं आतमध्ये पूर्ण पसरलेले आहेत. मागे एक व्हिडिओ मी असा सहज टाकला होता, तर तुम्ही त्यात बघितलेला आहे. पूर्ण पिल्लं आता चपळ झालेले आहेत, अगदी पंधरा तीन वारापासून बाहेरच असतात ते. अगदी गेट हे बाहेरचं गेट उघडलं तरी ते बाहेर येत असतात. आणि रेग्युलरचं माझं काम करून जे आहे तर मी म्हटलं चला आता मी पण यांना मदत करते, म्हणजे मला पुढे गायांचं आवरायला यांची मदत होईल. पटपट गायांचं उरकून घेतल्यानंतर काय होतं की सगळे कामं गायांचं हे एकदम टायमिंगला काम आहे, त्या टायमिंगमध्ये काम झालंच पाहिजे. आणि खूप सुंदर असं यांचं कॅरेट होतं. हे कॅरेट मी पहिल्यांदाच पाहिलं होतं. तर आम्ही यांच्या कॅरेटची तशी खूप तारीफ केली. म्हटलं हे कॅरेट तुम्ही अशा डिझाईनचं कुठून आणलेलं आहे? तर ते म्हटले की हे भंगारमधून घेतलेलं आहे. तर बघा हे किती सुंदर कॅरेट आहे, डिझाईन वगैरे आपले जे नॉर्मल कॅरेट असतात ना तसं नव्हतं, हे अगदी वेगळं होतं. त्यांनी भंगारमधून हे कॅरेट घेतलं होतं आणि हे पिल्लांसाठी आणलं होतं. पुठ्ठा वगैरे सगळं एकदम प्रॉपर घेऊन आलेले होते हे काका. आणि खूप छान मला वाटलं की बरं झालं यांना आपण पिल्लं दिले, कारण त्यांचं बोलणं चालणं खूप व्यवस्थित होतं आणि त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघितला मी गायांबद्दलचा, जे की मी गायांचा बिझनेस केला आहे. मला सगळे म्हटले की नको, निगेटिव्ह असं तसं, की त्याबद्दल मला पण वाटलं की सुरुवातीला हे खूप स्ट्रेसफुल काम आहे, हे मी उगाच करायला घेतलेलं आहे गायांचं. आता याच्यामध्ये मी शंभर टक्के देईल की नाही, पण मी वर्षभर तरी गायांचा बिझनेस करायचं ठरवलं होतं.
आता त्याच्यानुसार मी करत पण आहे. आणि इथे जे आहे मी पिल्लं पकडून आर्यन आतमध्ये पिल्लं धरतोय आणि मी इथे साईडनी पकडून इथे कॅरेटमध्ये टाकते, कारण दरवाजा अगदी थोडासा जरी उघडा राहिला ना तरी पिल्लू बाहेर येतं आणि आमचं जे कुत्रं आहे हे पिल्लू पकडतं, कारण त्याला तेवढा असा सेन्स आहे की ते पिल्लू असं सेन्स नाही आहे की आपलं आपलं पिल्लू आहे आणि खायचं नाही. तर त्याच्यामध्ये आता खूप चेंज झाले आहे कुत्र्यामध्ये. ते आता आमचंच घरातलं जे पिल्लू आहे तर ते खा म्हणजे आमचंच कुत्रं आता आमच्याच पिल्लांना खाऊ शकतं आणि खाल्लेलं पण आहे. एक पिल्लू मागेच बाहेर आलं होतं तर ते त्यांनी खाल्लेलं आहे. दिवाळीनंतर बरेचसे ब्लॉग माझे आलेले नाही आहेत आणि अंड्यांबरोबरचे ब्लॉग जे आहेत जे माझे मी नंबर वगैरे आता मला खूप फोन आले होते तर त्यांच्याविषयी पण आपण पुढे व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण खूप मोठा गॅप झालेला आहे, तर मी आता पटपट इथे व्हिडिओ टाकून देणार आहे. जेवढे दिवाळीच्या गॅपमध्ये काय काय घडलेलं आहे, काय काय तुम्हाला सांगायचं आहे सगळ्या व्ह्युअर्सला की नेमकं कसं कसं माझ्या व्हिडिओमध्ये एवढा गॅप कशामुळे आलेला आहे. आणि मी जे आहे घरामध्ये मोबाईलमध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारचं मला जे नेट लागत होतं तर त्या नेटसाठी मी इथे ब्लॉग माझे बंद ठेवले होते. तर माझ्याकडे नेट नव्हतं त्याच्यामुळे पण माझा ब्लॉग बंद होता. आणि पाच चार पाच दिवस माहेरला जाणं, तिकडं कसं फिरणं वगैरे आणि त्याच्यामुळे मोबाईल एक साईडनी पडणं, मोबाईल न उचलणं, ह्या अशा गोष्टी माझ्या तिथे होत असतात. कारण मी चार दिवस मोबाईल पण बघत नाही, फक्त व्हिडिओ काढायचा असेल तर तेवढा माझी आदिती मुलगी जी आहे ती व्हिडिओ वगैरे काढते. तर बघा काकांनी जे आहे पॅकिंग वगैरे पिल्लं छान करून एक असा फेट्याचं कापड आणलेलं आहे. तर यांच्या फेट्याचं कापड बघून मला आयडिया आली की माझ्याकडे वीस पंचवीस फेटे आहे जे अगदी मी कोंबड्यांचे पाय बांधण्यासाठी तसेच ठेवले होते, तर ते मला काढायचे आहेत. आता कोंबड्या तर नाही आहेत, पण आता हे पिल्लं जेव्हा मोठे होतील आणि जेव्हा मी सेलिंगसाठी चालू करेल की नाही माहिती नाही, कारण मला घरी अंड्यांसाठी कोंबड्या पिल्लं म्हणजे कोंबड्या पाहिजे होत्या. आणि माझे जेवढ्या जेवढे कोंबड्या आहेत ना, कोंबडे खूप कमी निवडलेले आहेत आणि कोंबड्याच कोंबड्याच जास्त आहे. आता हा लॉट मी घरी ठेवला आहे, लवकरच अंडे बसवणार आहेत. आता मशीनमध्ये जे आहेत अंडे मी ते ठेवणार आहे, पण अंडेचं मागणी एवढी वाढलेली आहे आणि अंड्यांचा एक मोठा प्रॉब्लेम पुन्हा पोल्ट्रीत झालेला आहे, तर त्याच्याविषयी आपण नंतर बोलूया. आणि खूप मोठा अंड्यांचा जो गॅ गॅप आहे तर दीडशेवरून माझे पुन्हा अंडे कमी झालेले आहेत. कशामुळे झालेत ते काही सांगू शकत नाही आहे, वाढत आहेत कमी होत आहेत. तर असा जो सिलसिला आहे माझा पोल्ट्रीचा चालू आहे. तर अशा पद्धतीने इथे जे आहेत मुलांच्या मदतीने आणि नवऱ्याच्या मदतीने आणि आम्ही सगळे ऑल फॅमिलीने हे पिल्लं जे आहे शिफ्ट केलेले आहे. तर तुम्हाला इथे माझं पूर्ण कुटुंब बघायला मिळालेलं आहे. आम्ही पाच जण आहोत. आणि चला काकांनी इथे पेमेंट केलेलं आहे, तर कॅश पेमेंट झालेलं आहे. तर हे पैसे लगेच आम्ही खाद्याला लावून टाकणार आहे, कारण असं नाही की खूप खाद्याच्या गोण्या आम्ही अगोदर आणून ठेवतो, पहिलं खूप आणून ठेवायचो, पण आता माझं दुकान जे आहे जरासं बंद आहे. आता दुकानावर लक्ष द्यायचं आहे, सगळे कामं जे आहेत ओकेमध्ये पुन्हा सुरळीत घ्यायचे आहेत. एखादा महिन्याचा कालावधी लागणार आहे. आणखीनही खूप सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आहेत तर मी तुम्हाला देत राहणार आहे, नवीन नवीन काय काय झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी आता माझा व्हिडिओ ते संपवते. चला तुम्हाला हे मी पिल्लं वीस विकलेले आहे, दोन हजाराचे पिल्लं मी ते सेल केलेले आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओवर लवकरच. चला टाटा आणि बाय बाय.